महिला अडाणी करून विज्ञानी, महिला अडाणी करून विज्ञानी, आणली तयाला जाग, आणली तयाला जाग. माळराणी फुलवली बाग, सावित्रीबाईचा त्याग. माळराणी फुलवली बाग, सावित्रीबाईचा त्याग. महिला अडाणी करून ज्ञानी, महिला अडाणी करून विज्ञानी, आणली तयाला जाग. माळराणी फुलविली बाग, सावित्रीबाईचा त्याग. माळराणी फुलविली बाग, सावित्रीबाईचा त्याग. तिला शिकवलं ज्योतिबान, दिलं विद्येचं महान दान. तिला शिकवलं ज्योतिबान, दिलं विद्येचं महान दान. दिली करून ज्ञानाची जाण, दिली करून ज्ञानाची जाण. आपल्या जीवाचं करून रान, आपल्या जीवाचं करून रान. काळ्या मनूच्या काळ्या तनूच्या, काळ्या मनूच्या काळ्या मनूच्या, रूढीला लावली आग. माळराणी फुलवली बाग, सावित्रीबाईचा त्याग. माळराणी फुलवली बाग, सावित्रीबाईचा त्याग. ती परंपरा मंगळ, जातीवाद्यांनी केला छळ. ती परंपरा वंगळ, जातीवाद्यांनी केला छळ. देऊन स्त्रियांना त्या बळ, देऊन स्त्रियांना त्या बळ. जगी माजविली खळबळ, जगी माजविली खळबळ. विषमतेचा दृष्टप्रतेचा, विषमतेचा दृष्टप्रतेचा, ठेचून काढला नाग, ठेचून काढला नाग. माळराणी फुलविली बाग, सावित्राबाईचा त्याग. माळराणी फुलविला बाग, सावित्रीबाईचा त्याग. ती चूल आणि ते मूल, हे नव्हतं तिला कबूल. ती चूल आणि ते मूल, हे नव्हतं तिला कबूल. केली सुगंधी सारे फुलं, दार करून ज्ञानाचं खुल. केली सुगंधी सारे फुलं, द्वार ज्ञानाचं करून खुल. अपमानाचा ज्ञानाचा, अपमानाचा ज्ञानाचा, धुवून काढला डाग, धुवून काढला डाग. माळराणी फुलविली बाग, सावित्रीबाईचा त्याग. माळराणी फुलवली बाग, सावित्रीबाईचा त्याग. तू झाली सबला नारी, आज मर्दालाही भारी. तू झाली सबला नारी, आज मर्दालाही भारी. तूच जगताला उद्धारी, किमया सावित्रीची सारी. तूच जगताला उद्धारी, किमया सावित्रीची सारी. भूमीवरी वाल्मिका परी, भूमीवरी वाल्मिका परी, सत्कार्याला तू लाग. माळराणी फुलविला बाग, सावित्रीबाईचा त्याग. माळराणी फुलविला बाग, सावित्रीबाईचा त्याग. महिला अडाणी करून ज्ञानी, महिला अडाणी करून ज्ञानी, आणली तयाला जाग, आणली तयाला जाग. माळराणी फुलविली बाग, सावित्रीबाईचा त्याग. माळराणी फुलविली बाग, सावित्रीबाईचा त्याग. माळराणी फुलविली बाग, सावित्रीबाईचा त्याग. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.